चला, 12 वाजून 25 मिनटं झालेत, गाडी आले पनवेलला. तर हा आपला संगमेश्वर स्टँड आहे पूर्ण. तर आता गाडी लागेल आपली, बहुतेक हीच लागेल. मस्त सूर्यास्ताची वेळ झालेली आहे, संध्याकाळचे लगभग आता 6 वाजायला आलेत. नमस्कार मंडळी, शुभ रात्री. रात्रीचे ॲक्च्युली 9 वाजलेत. तर आत्ता मी चाललेलो आहे आज गावी. कशा सर्व मजेत आहेत ना मंडळी, मजेतच राहायला पाहिजे. तर आपण आत्ता गावाहून आलेलो, त्याच्यानंतर जरा ऑफिसची कामं आवरलेत आणि आत्ता रिटर्न जायचं आहे. तर चौथऱ्याचं काम बऱ्यापैकी झालं आहे, म्हणजे आता मी आलो त्याच्यानंतरची अपडेट तर उद्या तुम्हाला मी दाखवेनच गावी पोचल्यावर. तर आत्ता आपल्याला ॲक्च्युली फाडीचं काम सुरू करायचं आहे आणि काही कारणास्तव फाडी अजून आलेली नाही आहे. तर ती 1-2 दिवसात येईलच. त्याच्यानंतर म्हणजे भिंतीचं काम आहे ते ॲक्च्युअल काम चालू होईल आणि बघूया मग हळूहळू गावचे अपडेट तुमच्यापर्यंत येतीलच. तर आज आहे शुक्रवार. शुक्रवारचं आपलं फिक्स असतं की नालासोपाराहून वसईला जायचं. वसईवरून 10:35ची गांधीधाम नगरकॉईल एक्सप्रेस आहे, जी गाडी वसईवरून भिवंडी, पनवेल, मानगाव आणि थेट मग रत्नागिरी. तर आपला संगमेश्वर याच्यामध्ये स्टॉप नाही आहे, पण ती गाडी साधारण खेड चिपळूणच्या आसपास कुठेतरी क्रॉसिंगला थांबते. मग तेव्हा आपण उतरू आणि नेहमीसारखंच मग ती उतरून मग पाठीमागून येणारी जी कोकण कन्या असते ती कोकण कन्या पकडून आपल्याला संगमेश्वरला उतरायचं आहे. तर थंडीचे दिवस अजून पण सुरूच आहेत, जरा स्वेटर वगैरे घालून निघायचं आहे. अवनी आणि मयुरी आता येत नाही आहेत, मला वाटतं पाठीमागून लवकरच येतील, याल ना?
हो.
बहुतेक पुढच्या आठवड्यात वगैरे येतील, पण सध्या नेत नाही आहे. सध्या ॲक्च्युली आता धावपळ असणार आहे, त्याच्यामध्ये मग नकोच, त्यापेक्षा पाठीमागून आले तर चालेल.
डॉक्टर बघते.
डॉक्टर बघते, अरे वा, छान छान. येते गावाला तू? गावाला येते? यायचं आहे अवनीला गावाला. ये हा पाठवून मम्मीसोबत. चल बाय बाय.
बाय, लवकर या.
झालं लवकर ना आता तुम्ही या गावाला.
आम्हीच येतो. बघतात हा कसं जायला भेटतंय.
बघूया प्लॅनिंग वाईज कसं काय आहे काय नाही, कारण
घराचं कसं सिच्युएशन असेल तशी सांगा, मग तसं आम्ही निघू.
हो हो हो, चालेल चालेल.
दिवसाचच जाऊन दोघी याचा.
हो, सकाळचा प्रवास केला, संध्याकाळी याल, येईन घ्यायला संगमेश्वरला.
हो. हम्म.
चला मंडळी, वसईला तर आलो आहे. गर्दी तर असणार एवढं नक्की, कारण शुक्रवारची गाडी असल्यामुळं बऱ्यापैकी लोकं या गाडीला असतात आणि फास्ट गाडी असते म्हणून. बघूया, आताशे 10 वाजले, आज लवकर आलो आहे. तर गाडी आहे 10:30ची, आता आहे बोईसरला. मग अशी चेक करून झालं आहे, म्हणजे टायमावर गाडी येईल 10:30 वाजता. गर्दी झाली टायमावर, बरोबर गर्दी झाली आणि हे उलट्या बाजूने चढणार आहे.
चला तर मंडळी, अचानक गर्दी एवढी झाली, पहिली गर्दी दिसत नव्हती पण नंतर एवढी गर्दी झाली की गाडी मी सोडून दिले, कारण परत पाठवून आहे ना हजरत निजामुद्दीन एर्नाकुलम अशी एक गाडी असते, पण ती पण गाडी आहे ती नॉनस्टॉप आहे, म्हणजे पनवेलवरून डायरेक्ट रत्नागिरी. तर क्रॉसिंगसाठी कुठे थांबली तर आपलं नसीब, नाहीतर बघूया काय होतं आहे. या गाडीला पण बरीचशी गर्दी आहे, बघूया. आज फास्ट आहे. हा आज आहे. रात्रीचे मंडळी 12 वाजलेत आणि आता पनवेलला पोहोचू आपण. तर ही गाडी बऱ्यापैकी खाली आहे. मगाची जी गांधीधाम नगरकोयल गाडी होती त्याच्या कम्पेअरमध्ये ही तर पूर्णच खाली आहे. फक्त आता ही गाडी आपल्याला कुठे सोडते ते महत्त्वाचं आहे, कारण क्रॉसिंगसाठी थांबेल तेव्हाच मेन, कारण ही गाडी पनवेलवरून थेट रत्नागिरीलाच थांबते. बघूया, नशीब अपना अपना. 12 वाजून 25 मिनटं झालेत, गाडी आले पनवेलला. पनवेलला बऱ्यापैकी गाडी आता भरले, म्हणजे आता खाली पण इकडे सर्वजण बसलेत. कसं आता पनवेलवरून डायरेक्ट रत्नागिरी स्टॉप आहे, त्यामुळे पुढच्या पट्ट्याचे बरेच जण या गाडीमध्ये आहेत. समोसेवाला आला.
समोसा समोसा गरम गरम समोसे, समोसा गरम गरम समोसे, गरम समोसे गरम समोसा गरम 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 गरम.
तर पुढचा स्टॉप डायरेक्ट रत्नागिरी. क्रॉसिंगसाठी खेड चिपळूणच्या आसपास कुठेतरी थांबली पाहिजे गाडी, तरच आपलं भलं आहे, <laughs> नाहीतर मग उशीर होणार आहे घरी जायला. सकाळचे 5 वाजून 40 मिनटं झालेत. फायनली गाडी आली कुठे माहिती आहे का? उक्षीला. तर आता उक्षीला दिवा गाडी आता पकडायची, परत संगमेश्वरला जायचं आणि मग पुढचा प्रवास. वाटले आता कुठे थांबते आणि कुठे नाही. रत्नागिरीला गेले असते तर मग काय भेटलं नसतं. बाय इकडे स्वप्नील आलं आहे, नंतर उजेडात चांगला दाखवतो. <laughs> बाकीचे पण बरेच जण आहेत, क्रिकेट खेळायला आले, टुर्नामेंट आहे गावाकडे. 6 वाजून 10 मिनटं झालेत. फायनली रत्नागिरी दिवा पॅसेंजर आलेली आहे. उशीर उशीर झाला आहे बराच. 5:35ला ही गाडी रत्नागिरीवरून सुटते, पण आज मला वाटतं ती 5:50-55ला सुटते असेल.
चला गाडी आले, संगमेश्वर गाठूया. बाकीचे तिकडेच आहेत ना रे?
हो, तिकडे जातो संगमेश्वर.
पोचले ना?
हो, पोचले.
कोण आहे का नाही जाणार या गाडीला? आहेत पुढे आहे जराशी फक्त, बाकी एवढे नाहीत. हे बघा इथे मिडलला म्हणजे जिथं फक्त छप्पर आहे. संगमेश्वरची अशी हालत आहे की बाहेर सगळं एअरपोर्ट वाटतंय, पण प्लॅटफॉर्मला वरती काहीच नाही. पावसामध्ये हालत खराब. सर्व लोक ह्या 2-4 डब्यातच चढलेत. पॅसेंजर्स बाहेर बघा कसं एकदम चकाचक वाटतंय आणि आतमध्ये म्हणजे हा फक्त बाहेरचा मस्त शो शराब आहे, आतलं डेव्हलपमेंट कधी होईल माहिती नाही. सर्व स्टेशनची हीच हालत आहे सध्या. चला स्टेशन गाठूया. 30 रुपये रिक्षा, बस तर आता नाही आहे, रिक्षाने जावं लागेल. ट्रेनमध्ये गार नाही लागत हो, बाहेर आल्यावर गार लागतं लगेच. होय ना. चला संगमेश्वरला आलेला आहे. अरे आपण नमस्कार,
नमस्कार.
काय बरं?
बरं आहे, तुम्ही बरे आहेत ना?
होय होय बरं. काय आम्ही फिरून फिरून आलेलं.
हो, मग दिसला हा?
हा बघ कसला सनसनीत आला तो. त्याचे प्लेअर सोबत जरा चॅटिंग चाललंय बारक्याचं. चहा घेऊ घेतले?
हो, घेतलेले, आताच घेतलेले, बसले होते, तुमची वाट बघत होतो.
अरे कुठं ते गाडी थांबा, संगमेश्वरला आणलेली रे मस्त स्लो करत करत, आम्हाला वाटलं थांबली आणि पुढे बोगदा थांबवली.
थांबली नाही ना गाडी तुमची? याच्या उपशीच्या
हां कारण ते उक्षीलाही थांबवली गाडी ना आपली कोकण कन्या.
कोणती कोकण कन्या? अच्छा.
नमस्कार, आमच्या अगोदर आलो.
पहिला नंबर.
अर्धी गाडी मला गांधीधाम पकडता आली नाही रे, नाही तर मी चिपळूणला तुम्हाला गाठलं असतं.
हा.
हा, हे लोक गांधी गांधी
जाम गर्दी, तुफान.
हा, हे लोक पण होते गांधीधाममध्ये.
मी तिलाच होतो पण तेव्हा चुकले. चहा घेतली
चहा झाला जस्ट.
या जरा.
घेतलेले. अरे आता जस्ट जस्ट घेतलेले नाही.
चहा नाश्ता झाला आमचा.
हा तर हा आपला संगमेश्वर स्टँड आहे पूर्ण. तर आता गाडी लागेल आपली, बहुतेक हीच लागेल. हीच ना मुचरीमाळची?
आईच लाग.
हां हीच लागते गाडी. मुचरीमाळवरून गाडी येते आणि मग ती आपल्या निवळीसाठी लागते. 7 वाजता गाडी लागते आणि 7 वाजून 15 मिनिटांनी गाडी सुटते.
नमस्कार. बस चाललंय. हो आत्ताच आलो.
हीच गाडी लागते ना?
हेच हेच
तिथं फणसावण्या त्यांनी नव्हता फॉर्म भरला.
निवळे निवळे.
3 वर्ष झाला आता.
काय नाही तर आता झालं होय.
तू कुठे गेलेले? हा चला गाडी निघाले बरोबर 7:15ला. हां चला न चालले आलो. तुम्ही कुठपर्यंत जाता? तुम्ही कुठपर्यंत जाता? अरे ते झालं तिकडचं बाकी अजून
नाही, ते चालूच नाही केलं नाही.
आज नाही गेलं वा. चला मंडळी फायनली आलो आहे गावाला. हवा भरपूर सुटते आता. हा जो टायमिंग असतो ना जानेवारी फेब्रुवारीमधला, हवा भरपूर सुटते सकाळ आणि संध्याकाळची. चला मंडळी घरी आलो आहे. आता थोडा आराम करेन आणि मग घराकडे जाऊया. आई घराकडेच गेले, पाणी आलेलं तर पाणी भरत असेल. थोडा आराम करू आणि मग घराकडे जाऊया. चला मंडळी सकाळची न्याहारी करून झाली. ॲक्च्युली प्रवास करून आल्यानंतर आहे ना एवढं काही जेवण जात नाही. एका दीड तास झोपलेलो आणि मग आता भाकरी खाल्ले, चण्याची भाजी आणि तांदळाची भाकरी. आता थोडं घराकडे चाललो. आई तिकडेच होती मगाशी, तर ती मी झोपेत होते तेव्हाच आली. चला आता मी जाऊन येतो हां, दुपारपर्यंतच येतो मग. लॅपटॉप पण घेतला आहे, तर कसं इकडे नेटवर्क येत नाही, तर तिकडे जरा बसू थोडा वेळ, दुपारी जेवायलाच मग घरी येईन. हां सकाळी मंडळी सांगत होतो ना की गावाला हवा आता भरपूर. हे बघा रस्त्याच्या दुतर्फा आहेत ना, ही सगळी ही सागाची पानं, सागाची पानं भरपूर मोठी मोठी असतात. ही बघा ही दुतर्फा सगळी पानं पडलेत. म्हणजे आता असं आहे कचरा आता काढलात ते अर्धा पाऊण तासाने परत कचरा आहे तसाच तसाच.
कारण वारा एवढा येतो आणि आता झाडाची पानं सुकतात. वसंत ऋतू जो बोलतो आपण, ती पानं सगळी गळणार जुनीवाली बऱ्याच झाडांची, आणि नवीन पालवी येते. वसंत ऋतूमध्ये कशी झाडांना चांगली पालवी येते. हे सरिता काकाचे डांबे आता झालेत बऱ्यापैकी तयार झालेत. लास्ट टाईमला आपण आलेलो तेव्हा जरा कोवळे कोवळे होते, आता छान तयार झालेत. मुंबईला गेलो तेव्हा वैशालीताईला घेऊन गेलेलो आणि मला पण दिलेले एक 15-20 डांबे मी पण नेले होते मुंबईला. मस्त डाळीमध्ये वगैरे छान लागतात. अशा रीतीने मंडळी आपण घराकडे पोचलेलो आहे. हा ओके. तर लास्ट टाईमला आपण मुंबईला गेलो तेव्हा चरी खणून त्याच्यामध्ये गच्ची म्हणजे पाया दगडाचा जो मजबूत बनवला होता ते काम चालू होतं. आणि त्याच्यानंतर मला वाटलं की चौथऱ्यासाठी वगैरे मी येईन, पण चौथऱ्याचं जेव्हा काम सुरू झालं तेव्हा ऑफिसची कामं असल्यामुळं मला त्यावेळेस येता आलं नाही. तर आपले 2 थर जे दगडाचे असतात गच्ची करून त्याच्यानंतर वर दगडाचे 2 थर चौथऱ्याचे झालेले आहेत आणि आत्ता आपल्याला पुढची कामं करायची आहेत. तर हा पूर्ण अपडेट तुम्हाला माहिती आहे. आपण जेव्हा घर उतरवलं तर तेव्हा हे सगळं साहित्य आहे. इकडे फळे आहेत, मापं, तिकडे लाकडं असतात वरती, वासे बोलतो आम्ही त्याला, ते वासे वगैरे त्या बाजूला आहे, तिकडे रिपा आहेत. ही कुठली लाकडं माहिती नाहीत, आईने इकडे सुकत घेतलेत. म्हणजे ही दर दिवशी तिकडे आपण राहतो तिकडे न्यायला बरी पडतात. तर ती ही लाकडं. आणि या बाजूला बघताय <laughs> बऱ्याच दिवसांनी परत दगडं पाहायला मिळतील बरीचशी. तर दगडांचं आता एवढं काय वाटत नाही आहे, कारण झालेत दगडं कमी बऱ्यापैकी. तर आता हे कसं ही पुढची जागा पण जरा लेवलिंगला करू ना तेव्हा बऱ्याचशा दगड्या जातील. आणि इकडे हा चौथरा, हा बघा, तर हा चौथऱ्याचा बेस बोलू शकतो, खालचा भाग. हे बघा, इकडची जेव्हा चरी खणलेली होती आणि त्यामध्ये जेव्हा गच्ची भरली तर तेव्हा आपण होतो, आणि त्याच्यानंतर मग हा जो चौथरा केला आहे तेव्हा आपण मग मुंबईला होतो, त्यामुळे तुम्हाला दाखवता आला नाही. तर हा 2 दगडाचा असा चौथरा आहे बघा.
गावाकडे शक्यतो दगड यूज केला जातो चौथऱ्यासाठी, कारण दगडाचा जो चौथरा असतो तो मजबूत म्हटला जातो. आणि त्या पद्धतीने मग गच्ची बघा केवढी आहे, इथपर्यंत दगडं भरलेली आहेत. म्हणजे कसं चर खणली होती ना, पण मजबूत चर खणली होती, त्या हिशोबाने दगडाचा वापर पुरेसा केलेला आहे. कारण इकडच्या बघा निम्म्या दगड्या गेल्या, इथल्या ज्या कपऱ्या होत्या जुन्या व्हिडिओ तुम्ही माझ्या बघितल्या असतील तर इथे भरपूर अशा छोट्या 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 कपच्या होत्या, तो सगळा भाग निघून गेलेला आहे, तो सगळा आतमध्ये टाकला आहे. आणि इथली ही अशी एक थोडीशी जागा राहिली होती तर तो पण आपण भाग काढून टाकला आहे. तर आता काजूसाठी जी फक्त आपल्या राऊंड असं बांधायचं आहे, बांध घालायचं आहे, तर तेवढीच जागा बाकी आहे. बाकी सगळी जागा आता मोकळी झाली आहे. पाठची जागा आता प्रॉपर वाटते बघा, मोकळी एकदम भारी. तर मंडळी मी बॅग घेऊनच आलो आहे. आज कसं आपल्या घराजवळचं काम नाही सुरू आहे. ॲक्च्युली झालं आहे असं की आत्ता आहे ना चौथऱ्याच्या 2 दगड्या लागल्यात, आता ह्याच्यावरती तिसरा फाडीचा थर येणार आणि त्याच्यानंतर मग जी रिंग असते तर कॉलम असतात, तो कॉलम आपल्याला टाकायचा आहे. तर त्या फाडीमुळे जरा काम अडलं आहे. तर आत्ता मी गावी येण्याचं कारण तेच आहे, एवढं लवकर लगेच येणार नव्हतो, पण फाडी मिळत नाही तर म्हटलं 1-2 वेळा जरा जाऊन राऊंड पण मारावं लागेल, तर त्यासाठी आलो आहे. बघूया आज बहुतेक संध्याकाळी आपण तिकडे जाऊ आणि त्याच्यानंतर मग फाडी एकदा आली की हा थर आणि मग कॉलम झालाच, आपण रिंग बोलतो आमच्या गावाला, ती रिंग झाली की कसं त्याच्यानंतर मग फाडी लावायला सुरुवात होईल. त्यामुळं मग आत्ताचं मेन काम थोडंसं अडलं आहे, तर होईल ते, एवढं काही हे नाही. त्यांच्याशी पण बोलणं झालं, 1-2 दिवसात ते पाठवतील बोलले, त्याच्यानंतर मग सगळी कामं परत व्यवस्थित होतील. गावाकडे ऊन बऱ्यापैकी आहे, जशी सकाळची थंडी असते तशी दिवसभर ऊन पण भरपूर आहे. चला मंडळी, बराच वेळ झाला सगळं निहाळत होतो. <laughs> कसं जेव्हा परत येतो ना, भले 5 दिवसांनी येऊ हप्त्याभराने येऊ, की काम किती झालं आहे, आजूबाजूचा परिसर कसा आहे काय आहे, सगळं निहाळलं की जरा बरं वाटतं. आता मी आहे काजूच्या आणि भेला, त्या भेल्याच्या सावळीमध्ये. सावली किती इम्पॉर्टंट आहे बघा, त्यामुळे हा काजू वाचवण्यापाठीमागं तेच रिझन आहे की सावली. तो काजू बिया किती देईल ते महत्त्वाचं नाही माझ्यासाठी, पण सावली आहे ना ती दिवसभर राहते इथे. त्यामुळं मग अशा झाडाला तोडणं म्हणजे जीवाला लागत होतं, तो वाचवला आहे ते खूप बरं वाटते, खूप बरं वाटते. तर बोलवतो सावली बघा, सावलीतून असा उन्हात आलो आहे ना, तर सकाळच्या आता लगभग 11 11:30 वाजलेत, पण अवस्था बघा भयंकर आहे एकदम. ऊन म्हणजे कडाक्याचं ऊन आहे एकदम.
आजूबाजूला बघाल ना तर इकडे आता शेवग्याला आहेत ना फुलं आलेत, म्हणजे आज तर बऱ्यापैकी आलेत. ह्या पट्टीची दिसत पण असेल तुम्हाला. इथे बघा, इथे आलेत, वरच्या बाजूस बरीच आलेत. तर आत्ता फुलं आलेत म्हणजे हे होळीला वगैरे ह्याच्यावरचे डांबे आहेत ते लागतील. शेवग्याचे शेंगा आता नाही खायला मिळणार. आणि हा पूर्ण घराच्या पाठचा आपला परिसर. तुरी लागल्या काय? तुरी लागल्या असतील लगभग आता, कारण आपण गेलो तेव्हा त्याला धरलेलं आहे. हां, हे बघा तुरी लागल्यात. तर दाणे आता लगभग तयार झालेत, भाजी होऊ शकते लवकरच. तुरीची आपण भाजी वगैरे करूया. तर हे भांबोडे वगैरे आहेत ना, त्यांनी फक्त तुरी ठेवल्या पाहिजेत, कारण तुरीला भांबोडे बाकीची पाखरं वगैरे खातात. आमच्या पट्ट्याला वानरांचं प्रमाण जरा कमी आहे, त्यामुळे या तुरी वगैरे राहतात. तर गावाकडे आलो आहे मंडळी, आता थोडे दिवस राहणार आहे मी, कारण आता हे भिंती जोपर्यंत वरती अशा चालू होत नाहीत तोपर्यंत गावाला असणार आहे. त्याच्यानंतरच मग मुंबईला जाऊया. त्याच्या अगोदरमध्ये आपल्याला एकदा गडावर पण जायचं आहे, तिकडे पण संवर्धनाचं काम आहे, तर त्याच्यात पण जरा सहभाग घेतलेला आहे. कारण मध्ये गडकिल्ले वगैरे आपण बरेच करायचो, नंतर काही काळानंतर गडकिल्ले थोडे बाजूला राहिले, वेळ मिळत नाही आहे प्रत्येक गोष्टीसाठी. पण आज जवळचाच गड होता, तर संवर्धनाचं काम आहे तर म्हटलं जाऊया. शुभ संध्याकाळ मंडळी. संध्याकाळ झाले, दुपारी ॲक्च्युली मग थोडी कामावरून घराकडे गेलेलो, थोडा झोपलेलो आणि आता संध्याकाळी जरा फ्रेश होण्यासाठी आलो आहे. गावाकडची संध्याकाळ अप्रतिम आणि अतिसुंदर. पाखरांचा मस्त किलबिलाट असतो आणि सूर्यास्त बघण्याचा जो काय आनंद असतो तो वेगळाच आहे. इकडे बघताय तुम्ही, मस्त सूर्यास्ताची वेळ झालेली आहे. संध्याकाळचे लगभग आता 6 वाजायला आलेत. इकडे आपला शेवग्याच्या शेंगा आहेत, तर त्या पण आता हळूहळू लागतील. आणि इकडे कोंबडी कोणाची? अन्नाची. इकडे खालच्या बाजूस आहे ना पाखरं बघा किती बसलेत. म्हणजे याची लाईटीच्या ज्या वायरी आहेत त्याच्यावरती ही भुरली बोलतात त्यांना, भुरली पाखरं, छोटी छोटी पाखरं असतात. ती पाखरं एवढ्या प्रमाणात बसलेत, अर्धी खाली मलकंडीमध्ये उतरली असणार आता. आता मगाशी भरपूर दिसत होती. मलकंड्यामध्ये एका ठिकाणी असे थव्यासारखे बसतात आणि मग भरकन उडतात एकदम. दिसत आहेत का वायरीवरती तुम्हाला? कधी कॅमेऱ्यामध्ये प्रॉपर दिसत नसेल आपल्या, पण एकदम ग्रुपने उडतात ती. कुठल्या तरी मलकंडीमध्ये बसलेली असणार ती आता. ही बघा उडतायत.
असं गावाकडचं छान असं मस्त वातावरण. पावटा पण आता तयार होतोय, शेंगा लागल्यात. आता ते आपण एक 10 एक दिवसात मस्त तयार होतील खाण्यासाठी. मग पावट्याची काहीतरी भाजी वगैरे करू. पोपटी तर यावर्षी राहिलीच, पोपटी काही लावता आलीच नाही. बघू जमलं तर लावू काहीतरी. आमच्या गावाकडची जी रचना आहे ना मंडळी, ती बघा तुम्हाला दिसत असेल, हे अशी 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 टप्प्याटप्प्यानं आहे. ॲक्च्युली आम्ही राहतो वरच्या पठारावर आणि मग चारी बाजूने अशी दरी आहे. चारी म्हणण्यापेक्षा साधारण 3 बाजूने तरी दरी आहे आणि बाकीची एक बाजूला असं वरती डोंगर आहे, गावठाण वगैरे जी आपली शाळा आहे त्या पट्ट्याचा एरिया. तर चला मंडळी, आता काय गावाकडे आलो आहे तर गावाकडचे व्हिडिओज वगैरे तुम्हाला पाहायला मिळतीलच. आणि बघूया घराचं कामाचं पण कसं नियोजन करता येईल तसं करायचं आहे. चला मंडळी, आत्तापुरतं तरी हा व्हिडिओ इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.